दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूरच्या कराड रस्त्यावरच्या रेल्वे पुलाखालील अंडरपासचं जे काम चालू, रस्त्याचं रेल्वेने जे काम सुरू आहे त्या रस्त्याची पाहणी केल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर विश्रामगृहामध्ये पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी त्यांना आमदार अभिजित पाटील जे माढ्याचे आमदार आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत, त्यांचा पंढरपूर शहरातला हस्तक्षेप, इथल्या राजकारणात ते लक्ष घालत आहेत, याविषयी त्यांना प्रश्न विचारला. आणि जेव्हा मंत्री मुख्यमंत्री जे महायुतीचे इथे येतात तेव्हा अभिजित पाटील हे त्यांच्या समवेत असतात हा आणि भाजपसुद्धा त्यांना ताकद देते असं चित्र आहे. असा प्रश्न जेव्हा आवताडे यांना विचारला तेव्हा आमदार समाधान आवताडे यांनी स्पष्ट केले की जसं मी महाराष्ट्र विधानसभेचा आमदार आहे तसं ते सुद्धा ते आमदार आहेत आणि मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही विधानसभेतला मतदारसंघातला प्रश्न विचारू शकतो. आणि मंत्री मुख्यमंत्री जेव्हा आपल्या मतदारसंघामध्ये येतात किंवा जिल्ह्यामध्ये येतात तेव्हा प्रोटोकॉल म्हणून त्यांच्याबरोबर जाण्यामध्ये गैर काहीही नाही आहे आणि आपल्या मतदारसंघातली कामं करून घेण्याकरता काही वेळा पक्षीय इगो सोडून प्रत्येकाची भेट घ्या घ्यावी लागते, आपली कामं पदरात पाडून घ्यावी लागतात. यामुळं अभिजित पाटील यांचीच बाजू आवताडे यांनी घेतल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीपासून आवताडे आणि अभिजित पाटील यांचा दोस्ताना वाढताना दिसतो आहे. आमदार अभिजित पाटील सतत आवताडे यांना साथ घालतायत की नगर परिषद निवडणूक किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आवताडे यांनी आमच्या सोबत यावं. आवताडे हे पंढरपूर माढा मतदारसंघामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या समेत भाजपमध्ये काम करतायत. मात्र या मतदारसंघामध्ये अभिजित पाटील आणि परिचारक यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे, राजकीय संघर्ष आहे. या पार्श्वभूमीवर अभिजित पाटील हे सतत आवताडे यांना आपल्या बाजूला वळण्याचा प्रयत्न करतायत. अशातच जेव्हा आवताडे यांना अभिजित पाटील यांच्याबद्दल प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी त्यांच्यासारखंच उत्तर दिलं, जसं अभिजित पाटील उत्तर देतात की कुठल्याही मतदारसंघातला प्रश्न मी विचारू शकतो आणि विकास कामाकरता मी कोणालाही भेटू शकतो, असंच उत्तर आज आवताडे यांनी अभिजित पाटील यांच्या प्रश्नावर दिलेलं आहे. पहा अभिजित पाटील यांच्या प्रश्नावर आवताडे यांचं उत्तर. याचबरोबर त्यांनी आवताडे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. रेल्वेचं हे काम जे आहे ते खरं सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे पंढरपुरामधलं. अशा वेळी खासदारांनी पंढरपूरच्या इथल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कामांमध्ये लक्ष घालायला पाहिजे. ते इथल्या खासदार आहेत, मात्र त्या यामध्ये लक्ष घालत नाहीत अशी त्यांनी टीका केली. पहा काय म्हणाले आवताडे.
जे आमदार त्यांच्यासोबत असतात जास्त, परत ते तुमच्यावरती टीका करतायत किंवा रसद सरकार त्यांना पुरवतंय आणि तुमच्यामध्येही नक्की म्हणजे भाजपची जी नगरपालिका आणण्याचं तुमचं स्वप्न आहे ते उद्ध्वस्त करण्याचं स्वप्न अभिजित पाटलांचं आहे. मग कशा पद्धतीने या गोष्टीकडे बघतायत? रसद भाजपकडनंच मिळते त्यांना.
निधी असेल कामासाठी
नाही, एक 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 लक्षात घ्या, मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा जरी प्रतिनिधी असलो, सभागृहात गेल्यानंतर मी महाराष्ट्रातले कुठले महाराष्ट्रातले असेल किंवा कुठलेही प्रश्न मी बोलू शकतो, विचारू शकतो त्या विधानसभेचा सदस्य म्हणून. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय की मी प्रतिनिधी म्हणून मी कुणाकडं जावं काय जावं ह्याच्यापेक्षा माझ्या लोकांची कामं होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या लोकांची कामं होण्याकरता या निमित्तानं जे प शासनाचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, याकडे आमदारांनी गेलं यात काय वावगं असं मला वाटत नाही. त्यामुळं जे काय मंत्री येतील शेवटी प्रोटोकॉल म्हणून तुम्ही जाणं, तुमच्या लोकांची तुमचा इगो तिथं बाजूला ठेवून तुम्ही लोकांच्या कामासाठी तिथं जाताय आणि लोकांची कामं व्हावी म्हणून ठीक आहे, एखादं पाऊल मागं पुढं ते करावं लागतं.
तुमच्यासाठी त्यांना संधी मिळवून द्यायची नगरपालिकेत प्रयत्न करणार तुम्ही? जागा वाटप प्रामुख्याने मागणार?
नाही, शंभर टक्के शंभर टक्केच माझ्याबरोबर दोन हजार चौदापासून आजपर्यंतचे जी जी माझी सहकारी आहेत त्यांना या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये शंभर टक्के तशा पद्धतीनं त्याची वाट आणि त्यातली जागा हे होणार.
नाही मिळाली तर नाही मिळाली तर
आता होणार म्हटल्यानंतर तुम्ही नाही मिळाली तर मिळाली तर काय ते सांगा तुम्ही.
आषाढीपूर्वी आषाढीपूर्वी दादा
तुम्ही जसं नाही मिळाली तर म्हणताय तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मिळाली तर काय,
मिळालं तर चांगलंच आहे ना, नाही मिळालं तर पर्याय काय?
शंभर टक्के मिळणार, मिळणार.
आजच्या रेल्वेच्या पुलाच्या उदाहरणावरून एक गोष्ट लक्षात येते, रेल्वे प्रशासनानं पूर्वकल्पना लोकप्रतिनिधी म्हणून तर तुम्हाला किमान द्यायला पाहिजे होती, तो भाग झाला. पण नगरपालिका असेल किंवा कोणतीही प्रशासकीय यंत्रणा असतील, ह्याच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा हवा तितका होल्ड दिसत नाही असं वाटतंय.
एक लक्षात घ्या, आपण चांगला प्रश्न विचारला. खरं म्हणजे आपली ही आपण जी विचारताय, रेल्वे प्रशासन हे सेंट्रलच्या ताब्यात असतं आणि प्रशासनावर होल्ड असणं नसणं यापेक्षा प्रशा आपल्या मतदारसंघात कामं किती येतात, काम किती होतं आहे हे महत्त्वाचं आहे. त्याला प्रशासनाचा होल्ड म्हणतात. आणि असं तुम्ही मला वाटतं की कुणाचं तर सांगून बोलणं हे जरा मला बी आपली ब- <laughs> किव येते, पण हरकत नाही. पण एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे सेंट्रलच्या ह्याच्यामध्ये असताना अख्ख्या वारीच्या ह्याच्यामध्ये ज्या खासदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, आपण काही खासदारांनाही इथून आपण निवडून दिलेलं आहे, तर त्या खासदाराचं बी इथं कुठंतरी हे पाहिजे होतं. तर त्या मला वाटतं की वारीच्या ह्याच्यात मी अख्ख्या वारीत बघितलं की कुठेही त्यांचा सहभागी नव्हता आणि कुठं काय त्यांचं हे पण नव्हतं. आणि या रेल्वेच्या वगैरे ज्या जबाबदाऱ्या आहेत ह्या जबाबदाऱ्यासुद्धा खरं तर त्यांनी घेतल्या पाहिजे त्या, पण घेत नाहीत. तरी ती घेत नसली तर मी इथं खंबीर आहे, त्यामुळं काय काळजी करायचं कारण नाही. आपण रेल्वे प्रशासन असून किंवा कुठलंही असेल तर या निमित्त या पुढच्या कालावधीत शंभर टक्के या दुरुस्त्या आपण केल्या जातील.